चिपरीत 22 वर्षाच्या तरुणाचा धारदार शस्त्राने खून. चिपरी तालुका शिरोळ येथे 22 वर्षाच्या तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला असल्याची घटना आज सकाळी 8:30च्या सुमारास उघडकीस आली. संदेश लक्ष्मण शेळके, वयवर्ष 22, राहणार माळ भाग अहिल्यानगर चिपरी असे या तरुणाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, यातील मयत संदेश शेळके हा आपल्या जवळील ओला मोटारसायकलवरून सकाळी 8:30च्या सुमारास तारांगण हॉटेलसमोरील बसस्टॉपवर बहिणीला सोडून परत घरी जात असताना मध्येच दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी अचानक हल्ला करण्यासाठी पाठलाग करत असताना भांबवलेल्या अवस्थेत संदेश शेळके या युवकाने जवळील ओला मोटारसायकल घोडावत यांच्या पार्किंग संरक्षण भिंतीलगत असणाऱ्या राजू सूर्यवंशी यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गट नंबर 434 जवळ गेले असता पाठलाग करणाऱ्या अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने संदेश शेळके यांच्या मानेवर तसेच अंगावर वर्मी 6 घाव केल्याने जागेवरच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. माहिती समजताच घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह जयसिंगपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आले. यावेळी जयसिंगपूर पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास यंत्रणा गतिमान करून संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी जयसिंगपूर पोलिसांना सांगितले आहे. महान कार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज.